नमस्कार मित्रांनो, बघा आज आपल्याला नवीन असं काहीतरी वेगळं बघायचं आहे. तर आपण आलो आहोत आपल्या स्क्रीनवरती आणि सध्या आपण तरी यूट्यूबचे व्हिडिओ शिकवत आहोत की यूट्यूबमध्ये आपल्याला कसं हे करायचं, एडिट कसं करायचं आहे, तर बॅनर कसे बनवायचे आहे. तर ही झाली आता आपली स्क्रीन ओपन. तर आपण काय करायचं आता, हे यूट्यूब बॅनर, तर याच्यावरती क्लिक करायचं. याच्या अगोदर मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ बॅनरचे टाकलेले आहेत की आपल्याला कार्टून व्हिडिओ कसा करायचा. त्याच्यानंतर आपल्याला जर एखादं पिकनिकला जायचं असेल किंवा गेलो असेल, ब्लॉगिंग करायचं असेल तर त्याचं आपल्याला पोस्टर कसा बनवायचा. तर अशा पद्धतीने मी दोन तीन पोस्टर अगोदर दाखवलेले आहेत. तर आज जे आपण शिकणार आहोत ना ते बिझनेस रिलेटेड शिकणार आहोत. तर तुम्हाला माहीत आहे की डिझायनिंग आहे, एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे. ओके, तर ह्या सगळ्यामध्ये आपण आपलं जे काही हे आहे ते आपण ह्याच्यामध्ये एडिट करू शकतो. तर एलिमेंट्सवरती जायचं. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, आपण इकडे बॅकग्राऊंड घ्यायचं. आता बॅकग्राऊंडसाठी आपण काय करायचं बघा, हा चौकोन घेतला तर इकडून याला पूर्ण अशा पद्धतीने याला क ही करून टाकायचा. पूर्ण त्याचं जे काही कवर आहे तो पूर्ण करून घ्यायचा. त्याच्यानंतर कलरवरती क्लिक करायचं, वरती जाणाऱ्या बाणवरती क्लिक करायचं आणि बाणवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला हवा तो कलर आपण इकडे भरायचा. येल्लो असो, कोणताही कलर असू द्या, तर तो कलर आपल्याला भरायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर भरण्यासाठी जर ही कोणतेच कलर नाही आवडत आहे, याच्यापेक्षा भारी कलर पाहिजे तर एलिमेंट्सवरती जा. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर इकडे फक्त बॅकग्राऊंड कलर टाका, बॅकग्राऊंड कलर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता की इकडे खूप सारे जे बॅकग्राऊंडचे कलर आहे ते ओपन झालेले आहेत. तर तुम्हाला याच्यामधला जो कलर आवडेल ना तो कलर तुम्ही घेऊ शकता. हा कलर जरी तुम्हाला असं वाटलं की घ्यायचा आहे तर मग काय करायचं, जो पाठीमागचा पण तुम्हाला ठेवायचा आहे आणि हाही ठेवायचा आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही काहीतरी वेगळी एक डिझायनिंग त्याच्यावरती करून घेऊ शकता छान पद्धतीने. बघा अशी भारी वाटते ही डिझायनिंग. तर पाठीमागे पण बॅकग्राऊंड आहे, पुढे पण आहे. आणि याच्यावरती तुम्हाला अजून एक आयडिया सांगते की अजून तुम्हाला काहीतरी याच्या वेगळं करायचं आहे तर काय करायचं, हे आपल्याला असंच ठेवायचं, इकडे साईडला घेऊन यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला एखादी फ्रेम बनवून आपली रेडी होते. मग आता आपल्याला याची थोडीशी साईज अशी कमी जास्त कमी जास्त करून आपण घ्यायची तिला. बघा ओके, तर अशा पद्धतीने, तर आता तुम्हाला अशा पद्धतीने जर अशा फ्रेम बनवायचे असतील, याच्यावरती फोटो लावायचे असतील, तुम्ही लावू शकता. जेवढे अट्रॅक्टिव्ह कराल तेवढं तुमचं अट्रॅक्टिव्ह होणार आणि त्याच्यावरती नाव जे आहे ना आपलं उठून दिसलं पाहिजे. तुम्ही कुठलाही कुठलाही बॅनर बनवताना, कुठलाही व्हिडिओ बनवताना आपला जो बॅनर आहे तो अगदी उठून दिसला पाहिजे. तर त्याच्यासाठीच आपण नेहमी प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर आता मी काय करते, एक जस्ट तुमच्या माहितीसाठी दाखवलेलं आहे, तर ही नको आहे मला, ही मी डिलीट करते. आता ही मी डिलीट केल्याच्या नंतर आता काय करूया आपण पुढे, एखादा बिझनेस किंवा मग याच्यावरती जरी तुम्हाला अजून डिझायनिंग जर टाकायची असतील तर तुम्ही अजून कलर इकडून सर्च करू शकता, इकडून कलर घेऊ शकता, हवे तसे कलर तुम्ही इकडून घ्या आणि ते यूज करा. फक्त आपल्याला प्रोवाले नाही घ्यायचे, जे अनप्रोवाले असतात ना ते घ्यायचे. तर बघा हे जे आहे, जर तुम्हाला अशा पद्धतीचा जर तुम्हाला कलर घ्यावासा वाटला तर ह्या पद्धतीचा सुद्धा तुम्ही कलर घेऊ शकता. बघा, तर ही एक आपली फ्रेम तयार झाली. आता हे जे आहे हे तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवा, नसेल तर काहीच हरकत नाही. तर या अशा पद्धतीने तुम्ही अजून काही सर्च कराल तर आता मी काय सर्च करते की digital marketing. आता digital marketing सर्च केल्याच्या नंतर हे सगळे digital marketing चे फोटो इकडे येतात. तुम्हाला याच्यामधला जर कुठला बॅनर घ्यायचा असेल ना तर तुम्ही याच्यामधला बॅनर घेऊ शकता आणि अशा पद्धतीने पूर्ण त्याचा कवर इकडे पॅकअप करू शकता. जर आता हेच तुम्हाला ठेवायचं आहे आणि याच्यावरती काय करायचं, मग एलिमेंट्समध्ये जायचं. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर digital marketing कट करायचं आणि digital marketing कट कट केल्याच्या नंतर काय करायचं की आपण जो बॉक्स आहे ना तर बॉक्स आपल्याला घ्यायचं. तर ग्राफिक्स आहे, वॉल्स आहे, तर मग तुम्हाला कशावरती जायचं आहे तर ग्राफिक्सवरती गेले तर सॉरी वॉल्सवरती गेले तर अशा पद्धतीने परत तुम्हाला त्याचे हे ओपन होतील, जे काय आपले जे फोटो वगैरे आहेत ते digital marketing चे. फोटोवरती गेलं तर अशा पद्धतीने जे काही फोटो तुमचे आहेत ते होतील. ग्राफिक्सवरती गेलं तरी ग्राफिक्स पण आपल्याला जसे हवेत ना तसे भेटतील. याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे ना तसं आपल्याला त्याच्यावरती एडिट करता येतं. आणि त्याच्यावरती जर तुम्हाला नाव टाकायचं असेल तर तुम्ही टॅक्समध्ये जा. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड हेडिंग नाव घ्या आणि ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर कीबोर्ड तुमचा कशा रिलेटेड आहे, तुम्हाला कंटेंट कशा रिलेटेड करायचा आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी, तर तुम्ही तुमची लँग्वेज की कीबोर्डवरती तुम्ही सिलेक्ट करा. आता मला मराठीत कंटेंट टाकायचं असेल तर मी मा मराठीत कंटेंट करते. जर मला इंग्लिशमध्ये टाकायचं असेल तर मी इंग्लिशमध्ये करेल. तर ऑनलाईन digital marketing course. Okay, तर अशा पद्धतीने मी हे हे केलेलं आहे, नाव टाईप केलेलं आहे. तर आता बघा, पाठीमागचा कलर, बॅकग्राऊंडचा कलर ब्लॅक आणि याचाही कलर ब्लॅक. तर आता आपण काय करूया, याचा कलर चेंज करूया. तर कलर चेंज करण्यासाठी ए साईजवरती जायचं. ए साईजवरती गेल्याच्या नंतर वरती जाणारा बाणावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला हवा तसा कलर इकडे करायचा. इकडे खूप सारे कलर ओपन झालेले आहेत आणि ते कलर तुम्ही घेऊन इकडे करू शकता, जसं जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता याचा जो फॉर्मॅट आहे ना, ह्या फॉर्मॅट थोडासा लहान आहे, तर बीवरती क्लिक करायचं. बीवरती क्लिक करून तुम्ही याला फॉर्मॅट थोडासा मोठा करू शकता किंवा मग तुम्हाला अजून काही वेगळं वेगळ्या पद्धतीने त्याचं काही डिझायनिंग वगैरे द्यायची असतील तर तुम्ही टॅक्समध्ये जा आणि टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर बघा, जे फ्रीवाले आहेत ना, हे फ्रीवाले तुम्ही कुठलाही नाव तुम्ही यूज करू शकता आणि हे नाव तुम्ही वापरू शकता. बघा, जसं तुम्हाला पाहिजे ना तशी डिझायनिंग, जशी इकडे तुमची डिझायनिंग आहेत ना तशीच डिझायनिंग तुम्हाला तिकडे मिळणार. मग ही नावं आपल्याला जी फ्री नावं आहेत ना ती फ्री नावं आपण यूज करू शकतो. तुम्हीसुद्धा याच्यामधली फ्री नावं कोणती पण यूज करू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीचे अंक टाकायचे असतील, तिकडे डेट टाकायचे असतील तरी पण तुम्ही ते आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर हे झालं आपला जे काही digital marketing चा पार्ट. तर आता सपोज मला हे नको आहे, तर मग मी काय करेल की यालाच हे वरती घेईल अशा पद्धतीने आणि याचा कलर चेंज करेल. याचा कलर तुम्हाला कसा कसा हवा आहे, एकदम उठून दिसला पाहिजे. बघा, व्हाईट कलर याच्यावरती एकदम उठून दिसत आहे. तर ऑनलाइन डिजिटल मार्केटिंग कोर्स, घर बसल्या पैसे कमवण्याची सुवर्ण संधी, घर बसल्या पैसे कमवण्याची सुवर्ण संधी. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे नाव आपण चेंज करू शकतो, म्हणजे त्याची साईज आपण वाढवू कमी शकतो. त्याच्यानंतर आपल्याला जो कलर याच्यामध्ये हवा आहे ना तो कलर आपण याच्यामध्ये करूया. व्हाईट नको आहे, वरती व्हाईट आहे त्याच्यामुळे आपण थोडासा वेगळा कलर घेऊया याच्यावरती. कोणता कलर आपल्याला चांगला वाटेल आणि तो कलर आपल्याला कसा सपोर्ट करेल आपल्याला, तर आपला थंबनेल चांगला वाटण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी तर हा कलर थोडासा या कलरवरती उठून दिसत आहे. तर फ्रीमध्ये शिका यूट्यूब बिझनेस पोस्टर, फ्रीमध्ये शिका यूट्यूब बिझनेस पोस्टर.
तर बघा हे एक आपला कंटेंट ओपन झाला. जर आता तुम्हाला असं वाटत असेल की मला काहीतरी चेंजेस करायचं आहे तर मग काय करायचं, आपण ते आपण डिलीट करू शकतो. ते डिलीट करून आपण अशा पद्धतीने अजून वेगळं हे टाकू शकतो याच्यावरती. याचासुद्धा मला कलर चेंज करायचा आहे, तर याचा कलर आपण कसा ठेवूया की परत हाच कलर ठेवूया, फ्रीमध्ये शिका यूट्यूब बिझनेस पोस्टर. ठीक आहे. तर आता एलिमेंट्समध्ये गेलो, एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर याच्यामधलं एखादं digital marketing आहे तर digital marketing चा एखादा बॅनर घ्या. आपण digital marketing शिकवतोय म्हणून digital marketing घ्या. तुम्ही जर कुकिंग व्हिडिओ करत असाल तर इकडे सर्च काय करायचं, जे आपलं digital चं आहे ना तर इकडे कुकिंगचं करा, इकडे किचनचं करा, इकडं तुम्हाला जे हवं आहे ना, जो बिझनेस तुम्ही करता त्याचं तुम्ही इकडे हे कंटेंट मेन्शन करा, म्हणजे ते सगळ्या पद्धतीने ते ओपन होईल आणि ते आपल्याला यूज करता येईल. तर याच्यामधून तुम्हाला अजून काय वाटतं का, अजून आपण काहीतरी घ्यावं आणि ते काहीतरी आपल्या बिझनेस रिलेटेड असून आपल्याला इकडे टाकावं, तर ते सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. तर बघा आपल्याला यूट्यूब लोगो टाकायचा असेल तर यूट्यूब लोगोसुद्धा आपण इकडे टाकू शकतो. आता हे मी कट करते, हे नको आहे आपल्याला. तर काय करायचं, एलिमेंट्समध्ये जायचं आणि एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर आपण इकडे यूट्यूब टाकायचं, यूट्यूब बॅनर, यूट्यूब. ठीक आहे. तर हे मी यूट्यूबचं घेतलेलं आहे. तर हे आपण यूट्यूबचा लोगो टाकलेला आहे इथे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे टाकू शकता. जर तुम्हाला इंडियन रुपीज टाकायचे असतील तर एलिमेंट्समध्ये जा, तुम्ही इंडियन रुपीज इकडे सर्च करा, इंडियन रुपीज. ठीक आहे. तर इंडियन रुपीज मी सर्च केलं तर इंडियन रुपीज सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीने सगळे जे रुपीज आहे ना ते ओपन होतात. इकडे तुम्हाला जे हवं आहे ना ते इंडियन रुपीजमधलं तुम्ही घेऊ शकता आणि ते इकडे टाकू शकता. तुम्ही अशा पद्धतीने डिझायनिंग करू शकता. बघा खूप छान झालेले आहे, खूप सुंदर झालेले आहे. आणि जर तुम्हाला कलर वगैरे चेंज करायचं म्हटलं तर ते करू शकता तुम्ही. छान पद्धतीने तुम्ही जर असं जसं पाहिजे ना तसं तुम्ही बॅनर बनवू शकता. तर तुम्हाला माहीत आहे की आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती digital रिलेटेड व्हिडिओ शिकवत असतो. आता सध्या मी तुम्हाला यूट्यूबचे बॅनर कसे बनवायचे ते शिकवत आहे. तर तुम्हाला अशाच पद्धतीने जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला सुद्धा digital marketing course joining करायचा असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याकडे course जॉईनिंग करू शकता. चला मग मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.